नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आता थंडीचा सीझन आला आहे आणि थंडीचा सीझन आला की आपल्याला एक्साइटमेंट असते की म्हणजे मालवणी जत्रेची. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या म्हणजे एरियामध्येच तुम्हाला मालवणी जत्रा पाहायला मिळते आणि सर्वांना अशी इच्छा असते की आता मालवणी जत्रा कधी लागते, काय होतं आहे तिकडे, नवीन नवीन एक्साइटमेंट असते की काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहे दरवर्षी. आणि यावर्षी पण आता मालवणी जत्रा सुरू झाल्यात आणि मी फर्स्ट टाईम आता ही कव्हर करतो आहे. आणि मी आता जिथे जाणार आहे ती म्हणजे अभ्युदय नगर येथे काळा चौक इथे मालवणी जत्रा भरली आहे, शिवसेनेने आयोजित केलेली आहे. आणि बघायचं आपल्याला तिथे काय काय पाहायला मिळणार आहे. आणि मालवणी जत्रा म्हटली की तिकडचे आपल्याला खाद्यपदार्थ म्हणजे मालवणातले किंवा कोकणातले जे खाद्यपदार्थ असतात ते तिथे आपल्याला पाहायला मिळतात. खडखडीत लाडू, आगळ म्हणजे कोकमचा रस असतो ते सर्व, काजू, या सर्व गोष्टी तिथल्या विशेष असतात. चला तर मग जाऊया तिथे अभ्युदय नगरला आणि पाहूया तिथे आपल्याला नवीन कोणकोणत्या गोष्टी पाहायला मिळतात. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जाऊया आता अभ्युदय नगर.
तर मित्रांनो, आता जर तुम्हाला मालवणी जत्रेला यायचं असेल तर कसं यायचं, तर अभ्युदय नगरचा जो ग्राउंड आहे जिथे कोणालाही जर विचारलं तर काळा चौकीमध्ये अभ्युदय नगर इथे फेमस असा गरबा होतो, त्याच ग्राउंडमध्ये इथे तुम्हाला ही मालवणी जत्रा भरलेली पाहायला मिळणार आहे.
हम्म.
तर मित्रांनो, जर तुम्ही आतमध्ये आलात तर इथे तुम्हाला खाजं वगैरे त्याचे पॅकेट्स पाहायला मिळणार आहेत. अगदी ऐंशी रुपयापासून चालू आहेत खाजं, खडखडीत लाडू हे इथे पाहायला मिळणार आहेत.
चला आता आपण बघूया दहा दहा रुपयाला काय काय भेटतं, कोणतं कोणतं. तर मित्रांनो, आता आपण मालवण कोकण महोत्सव म्हणजे कोकण महोत्सवात आलो तर इथे कोकण वैभव सिंधू म्हणून एक हॉटेल आहे, इथे आपण आलोय आता स्टॉलवरती. इथे बघूया आता आपण काय काय बनवत आहेत ते, काय काय लावलंय ते. बघा, पहिली लावले इथे चिकन थाली आहे दोनशे रुपयाला. बघा. त्यानंतर कोंबडी वडे लावले आहेत एकशे पन्नास रुपयेवाले. आणि बांगडा फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे शंभर रुपये तीन पी त्याप्रमाणे आहेत. कोलंबी फ्राय आहे, बघा, मटन थाली आहे आणि आहे सुरमई थाली. हे बघा, असे कोकणातले जे मासेमारी जे पदार्थ आहेत सर्व, हे बघा, चिकन सुक्का, चिकन मसाला, बांगडा कढी हे सर्व आहे. क्या क्या है ये?
ये मटन कीमा है, ये चिकन कीमा है, चिकन कलेजी और कोलंबी जावला.
मटन खिमा और ये चिकन खिमा. ओके.
तर मित्रांनो, आता कोकण वैभव सिंधूकडनं आलं तर इथे कोकण मार्ट म्हणून आहे. तर इथे आपले जे मालवणी पदार्थ आहेत सर्व आगळ वगैरे. तर ताई, तुमचं नाव काय?
प्रज्ञा प्रमिला जगताप.
काय काय आपल्या स्टॉलवरती?
आपल्या स्टॉलवरती कोकम सरबत आहे, पोहे आहेत, उकडे तांदूळ आहे, कोकम आहेत.
ओके, किती रुपयाला ही बॉटल?
हे दोनशे वीस रुपये, एकशे दहा रुपये.
आणि छोटी? एकशे दहा रुपये.
गोड कोकम आहे पन्नास रुपये.
ओके, गोड कोकम.
हां, आणि पाट्यावर वाटलेली चटणी आहे बघा, लसूण चटणी गुळा वेगळा, हां, तीस रुपये.
ओके, ती वाली कितीला ती? तीस रुपये.
आणि गुळ खोबरा वडी आहे
ओके, म्हणजे स्पेशल कुळीत पीठ आहे, कोकम आहे, घावणे पीठ आहे, परत सुक्या मिरच्या सुद्धा आहेत, परत
आहे आणि आंबा पोळी, फणस पोळी, सांडगे, सगळे चॉकलेट फ्लेवर, वेगवेगळे फ्लेवरचे चॉकलेट आहेत.
ओके, हे बघा, हे सर्व आहेत, आंबा पोळी वगैरे सर्व आहे, फणस पोळी आहे.
मिक्स फ्रूट आहे.
आणि तुमच्या इकडे मसाला कोणता आहे चांगला?
मालवणी मसाला आहे स्पेशल आपला, संडे आहे, आगरी आहे.
ओके, मालवणी मसाला, आगरी मसाला आणि संडे मसाला आहे.
हळद आहे.
ओके, किती नंबर स्टॉल आहे तुमचा? हे बघा, इकडे हा स्टॉल आहे यांचा कोकण मार्ट म्हणून. आणि इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, त्याचबरोबर कोकम सरबत, जे जे कोकम असतं आगळ वगैरे, ते सर्व इथे पाहायला मिळणार आहेत. गावठी तांदूळ वगैरे आहेत, गावठी पोहे आहेत. हे या स्टॉलवरती आपल्याला कव्हर होणार आहे आणि पाहायला मिळणार आहे. Thank you. त्याच बाजूला आहे सागर किनारा फोंडाघाट, अस्सल मालवण मालवणी जेवणाची सोय. इथे आपण बघूया काय काय इथे सर्व. बघा, हे सर्व पदार्थ आहेत इथे. आणि इथे असं आहे की तुम्हाला लाईव्ह सर्व कुकिंग करून दाखवणार आहेत. पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोलंबी हे सर्व पदार्थ आहेत बघा. इथे तुम्हाला लाईव्ह सर्व इथे तयार करून देणार आहेत. आणि काय काय ते आपण बघूया. मटन खिमा प्लेट आहे एकशे वीस, चिकन खिमा, वजरी प्लेट, जवळा मसाला. आणि इथे काय काय डिश तयार केल्या त्या पण मी तुम्हाला दाखवतो. सुरमई थाळी आहे, कोंबडी वडे आहेत, वजरी प्लेट, खेकडा मसाला आहे दोनशे पन्नास रुपये, मटन मसाला आहे दोनशे, चिकन मसाला आहे आणि हे लॉलीपॉप वगैरे आहे. बघा, स्टॉल आहे बघा, सागर किनारा फोंडा घाट इकडचा आहे स्टॉल. आणि इथे तुम्हाला सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहेत. ते हम्म, आदिवासी हेअर ऑइल, ओके, जे इंस्टावरती फेमस आहे.
आदिवासी हेयर ऑयल है सेठ. नमस्ते सर.
नमस्ते, आपका नाम?
नमस्ते, शाम से आदिवासी हेयर ऑयल बोलते सेठ.
श्याम हुसैन.
ये बालों के लिए होता है सेठ.
ओके, हाँ,
तो झड़ता है, टूटता है, पतलापन, खुजली, डैंड्रफ तो जड़ों से निकलता है, जड़ों से पतलापन होता है, टूटता है, वो पाँच दिन के अंदर रुकावट कर देंगे सेठ.
ओके, हाँ हाँ, ओके, जो इंस्टाग्राम पे अभी फेमस हुआ है वही है क्या?
हाँ सेठ, उसमें भी अलग अलग रहते हैं सेठ.
हाँ,
जो यूट्यूब में, जो जैसे कि फ्लिपकार्ट में, अमेज़न में ऐसे वाले मिलता है सेठ.
ओके,
जैसे कि ये देखो, डुप्लीकेट होता है ऐसे वाले में, ये बाय वन गेट वन रहता सेट,
ओके, हे बघा, हे अशा प्रकारचे असतात, ते डुप्लिकेटमध्ये आहेत.
डुप्लीकेट भी है. जैसे कि हम मेले में रहते सेट, मेले में हम गारंटी देते सेट, इसकी गारंटी देती है क्योंकि ये छोटा वाला गारंटी देते सेट, इसकी पाँच दिन की गारंटी रहती है.
हां, ओके, हाँ
क्या को तो झड़ना, टूटना, पतलापन, खुजली, डैंड्रफ जो जड़ों से निकलता है, टूटता है, उसके पाँच दिन के अंदर रुकावट कर देगा.
हाँ, हम्म,
और घना मजबूत लंबाई चाहिए तो ऐसा वाला लगाना पड़ता है सेट.
ओके,
ये तीन महीना रहता है सेट जेंट्स के लिए, और लेडीज जेंट्स के लिए तीन महीना रहता है सेट, और लेडीज के लिए छः महीना रहता है सेट.
हाँ,
और लगाने से घना मजबूत लंबाई होता है सेट.
ओके. क्या प्राइस है इसकी?
इसकी पंद्रह सौ रहते है सेट.
ओके, और जो आपने दिखा है डुप्लीकेट और नए जो ओरिजिनल है उसमें कैसा डिफरेंस रहता है, कैसे पहचानने का उसको?
ये छोटा ऐसे वाला उसमें ऐसे ऐसे वाला बूट पॉलिश का पानी रहता है सेट. ये तो बूट पॉलिश का पानी, इसमें कुछ भी नहीं रहता सेट, ये खाली पानी रहता.
ओके, हाँ
जो भी लगाना पड़ता है, जो लगाया था वो भी बाल झड़ता है, झड़ झड़ सकता है.
हाँ, ओके
ऐसे वाला में हमारे जड़ी बूटी भर के रहते हैं, जैसे कि ऐसे देखो सेट, ये पूरी जड़ी बूटी भर के रहती है अंदर में.
ओके, हाँ, जो नीचे पूरा ये होती है.
हाँ, उसकी जड़ी बूटी जो मिला मिला में रहता उसको मिक्स करना पड़ता.
हाँ हाँ, ओके.
मिक्स कर छोटा में बर्तन लेने का सेट,
म्हणजे ते सांगतायत जे लास्टला जर तुम्ही इथे बघाल ना, आतमध्ये जडीबुटी आहे, ती तुम्हाला मिक्स करावी लागते.
जड़ी बूटी कौन सा भी रहता है, जड़ी बूटी भर के रहता है सेट. कौन सी भी उठा के जड़ी बूटी ऐसे भर के रहती.
ओके, हा हे बघा. आणि जर तुम्ही नॉर्मलवाला बघितलं असेल ना, त्यामध्ये तुम्हाला डिफरन्स कळेल. हे बघा, पूर्ण पाणी असतं त्यामध्ये.
हाँ
आणि कितना महीने में रिजल्ट मिलता है इसका?
से ये तीन महीना लगाना पड़ता है सेट, जेंट्स के लिए तीन महीना रहता है सेट, और लेडीज के लिए छह महीना रहते हैं सेट.
ओके ओके, मतलब तीन बॉटल यूज़ करना ही पड़ेगा.
हाँ, लेडीज के लिए दो बॉटल, जेंट्स के लिए एक बॉटल चलेगा.
हाँ, दो बॉटल, एक बॉटल. और ऑर्डर करना होगा तो मिलेगा?
ऑर्डर करे तो ऐसे पर नंबर रहते सेट, दोनों दोनों नंबर चालू है सर, रेगुलर नंबर है और व्हाट्सअप की है. और आधार कार्ड आधार कार्ड का जो, हाँ यही नंबर है.
ओके, ये नंबर आहे ना? हे बघा, हे जे नंबर डिस्प्लेला दिसत आहेत त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा. डिलिव्हरी मिल सकते?
डिलीवरी होम डिलीवरी हो जैसे.
ओके, हे बघा, असा रिझल्ट इथे त्यांनी लावलेला आहे. हे बघा.
केस थोड़ी उतारनी है ना, ये देखो सर, जो एक एक साल आ, एक साल दो महीने का बाल रहता है सर, ऐसा इतना इतना
ओके, हे बघा त्यांचा रिझल्ट बघा. आपने कितने महीने तक यूज़ किया था?
हमने छः महीने,
छः महीने प्रॉपर यूज़ किया था. ओके, कुछ प्रॉब्लम वगैरह?
एक साल बच्चे को भी लगा सकते हैं सर, उसमें कुछ अफेक्ट नहीं होता है और जड़ी बूटी का बना हुआ रहता है.
ओके, हाँ,
एक सौ आठ जड़ी बूटी का रहते हैं sir.
Okay okay, thank you.
आए.
तर मित्रांनो, आदिवासी तेल आहे, त्याच्या बाजूलाच आहे मालवणी मच्छी सेंटर आहे. इथे तुम्हाला सर्व मालवणी म्हणजे जे हे बघा, काय कितीला आहे?
शंभर रुपये भाऊ.
शंभर. काय आहे?
बांगडे
बांगडे. ओके, आणि हे सर्व आपल्या गोष्टी आहेत, बांगडे, सुके बांगडे आहेत. हे कितीला?
शंभर तो बॉम्बे कुठले घ्या.
शंभरला. कोणते पण? ओके, कुठलेही घेतलं तरी शंभर रुपये. बघा, जवला आहेत, जाड जवला आहे, बारीक आहे, ऐंशी रुपयाला पॅकेट आहे.
जवळ ऐंशीचे पॅकेट आहे. दीडशे पाव आहे, सुरमईच आहे खारं.
आणि हे मालवणी मच्छी सेंटर आहे, इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि जर इथे जर बाजूला आलात तर आहे मालवणी मेवा कुडाळच आहे. इथे तुम्हाला सेम जे मसाले वगैरे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. आणि आता येऊया आपण पापडच्या स्टॉलवरती. जेवणामध्ये जर एक पापड असेल ना तर बाबा जेवण खूप चांगलं जातं आणि जास्त घास जेवतो आपण. आणि इथे पापड सुद्धा आहेत, हे बघा, ते वेगवेगळ्या व्हरायटीचे पापड आहेत. किती प्रकारचे आहेत पापड?
सगळ्या प्रकारचे पापड आहेत.
ओके, हे बघा, हे सर्व पापड्स आहेत इथे. काय स्टार्टिंग तरी किती रुपयापासून आहे?
शंभरला तीन पॅकेट, कुठलेही घ्या, छोटे घ्या, मोठे घ्या.
ओके, कोणताही घेतला शंभरला तीन पॅकेट आहेत. हे बघा, पालक पापड आहे, पोहा मिक पोहा मिरगुंड आहे, साबुदाणा बटाटा चकली, हे सर्व पापड्स आहेत. हे बघा.
तांदळाचे पण पापड आहेत वाफेवरले, त्यामध्ये पण व्हरायटी आहे.
ओके
हिरवा मिरची लसूण आहे, नाचणी आहे, पोहा आहे, पालक आहे, कोथिंबीर आहे.
ओके, बघा हे सर्व पापड ठेवलेले आहेत इथे. हे पण सर्व शंभरला तीन ना? ओके, हे बघा, त्याचबरोबर मिरचीचा पण ठेचा पण आहे बघा इथे. हे बघा, ते तर यांचा स्टॉल आहे. किती नंबर आहे स्टॉल तुमचा? ओके, सिद्धार्थ मालवणी पापड सेंटर म्हणून आहे आणि खूप सारे व्हरायटी इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. Thank you. तर मित्रांनो आता आपण आलोय एम एम मटकर मसाले, मंचुरियन मसाले आणि पापड यांच्याकडे. तर काका नमस्कार, कोणकोणते प्र मसाले आहेत तुमच्याकडे?
व्हेज आणि नॉनव्हेज मंचुरियन मसाले विदाऊट अजिनोमोटो आहे.
ओके, व्हेज आणि नॉनव्हेजचे. ओके, मंचुरियन मसाले आहेत. हे बघा, हे एम एम मटकर मसाले म्हणून फेमस आहे त्यांचं. आणि ओके, तर काय प्राईस आहे यांच्या याची?
मसाले एक वर्ष टिकतात, खराब होत नाही. शंभर शंभर तीन किलोचं पॅकेट आहे, तीन किलोला पुरतं ते पॅकेट.
ओके, हे बघा, हे सर्व मसाले आहेत.
विदाऊट अजिनोमोटो, त्याच्यात चायनीज हा प्रकार नाही आहे. ते आपल्या हाडांना ठिसूळ बनवतं ते.
ओके ओके ओके, तर आता तुम्ही कोणतं बनवताय ते?
व्हेज व्हेज हे बघा, आता तुम्ही कोणतीही भाजी बनवू शकता, सगळ्या भाज्या होतात. पाव किलो भाजीला तीन चमचे मसाला वापरा, फक्त पाणी शिंपडून ढवळून घ्या, बस झालं, फिनिश.
हां, ओके, फक्त पाणी शिंपडून ढवळून घ्यायचं आहे.
घरचं ढवळून घ्यायचं, हळद हळद मीठ मसाला वगैरे काही वापरायचा नाही.
ओके, हे बघा, हे
चिकन लॉलीपॉप तंदुरी अंडा दह्याशिवाय होते, कोटिंगची गरज नाही,
ओके, म्हणजे अंड्याची कोटिंग करायची गरज नाही.
गरज नाही, अंडा नाही, दही नाही, काहीच नाही वापरायचं, डायरेक्ट होतं.
ओके, हे बघा, हे सर्व मसाले आहेत इथे.
प्रॉन्स फिशला पण डायरेक्ट मसाला वापरू शकता तुम्ही.
ओके, म्हणजे मच्छीसाठी पण यूज होतो.
हो हो, हळद मीठ वगैरे काहीच वापरायचं नाही.
ओके, हे बघा, यामध्ये पापड्स पण आहेत.
पापड आहेत बघा, व्हेरायटी पापडाच्या, चीज बटाटा आहेत, साबुदाणा बटाटा आहेत, पनीर आहे, ह्याचे आहेत, पंजाबी तडका आहे, तांदळाचे पापड आहेत.
हे बघा, तडका आहे. ओके, तरी काय प्राइस आहे पापडची?
ऐंशीला एक, दीडशेला दोन, पाव किलोचे पॅकेट आहेत, मोठी आहेत.
ओके, पाव किलोचे पाकिट आहेत, ऐंशीला एक, दीडशेला दोन आहेत. हे बघा, हे बघा, वेगवेगळे पापड आहेत ह्यामध्ये.
पंजाबी, हा पंजाबी पंजाबी तडका,
हे कसले आहेत? पंजाबी तडका. हे वाले साबुदाण्याचे आहेत पापड.
साबुदाणा, हा चीज पोटॅटो,
हा चीज पोटॅटो पापड आहे. हे बघा,
हे पोहा पापड आहे जिरावाला, हे कॉर्न पापड मक्याचा कॉर्न पापड,
हे पोहा पापड आहे, जिरा. ओके, हे कोणते? कॉर्न पापड आहेत. हे बघा, मक्याचे आहेत. आणि हे हे गार्लिक पापड आहेत.
गार्लिक पापड आहे.
ओके, प्रत्येकाची व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे. ऐंशीला एक, दीडशेला दोन ना? ओके, तर एम एम मटकर मसाले म्हणून आहेत, तर नक्की स्टॉलवरती व्हिजिट करा.
तर मित्रांनो, एम एम मटकर मसाले आहेत ना, त्यांच्या बाजूला आहे रॉयल इगो ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड. काका नमस्कार, नाव काय तुमचं?
माझं नाव संदीप गाग. आमच्या कंपनी पेस्ट कंट्रोलचा स्टॉल आहे, रॉयल ॲग्रो पेस्टिसाईड म्हणून.
काय आहे तुमच्या स्टॉलवरती? हां,
आमच्याकडे झुरळं, पाल ढेकणासाठी, उंदरांसाठी, वाळवीसाठी औषधं आहेत आणि शंभर टक्के गॅरंटी. नाही रिझल्ट मिळाला तर पैसे परत.
परत. ओके, हो, हे सर्व औषधं वगैरे.
आणि झाडांसाठी खतं पण आहेत, टॉनिक्स आहेत, औषधं आहेत, कोकोपीट आहे.
ओके, हे सर्व खतं आहेत ना? हे बघा, हे सर्व खतं आहेत.
हां, आणि उंदरां केसातील उंदरा आपल्या केसातील उवांसाठी पण शॅम्पू आहे, फ्रेशनर्स आहे, डांबर गोळ्या आहेत, सगळं काही आहे.
ओके, बघा हे.
स्टेन रिमूव्हर, कलर फिक्सर पण आहे.
ओके, तर ऑर्डर करू शकतात.
हो, घरपोच आम्ही डिलिव्हर देतो.
ओके, तुमचं कार्ड वगैरे काय आहे?
जरूर साहेब. हे माझं कार्ड आहे.
हे बघा, यांचं कार्ड आहे. जर तुम्हाला कोणत्या गोष्टी हव्या असतील तर तुम्हाला यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे.
तर नंबर इकडे दिसत नाही आहे.
बघा, हे त्यांचं कार्ड मी इथे लावतोय.
कॉर्नरला आहे, कॉर्नरला घ्या. हा नंबर आहे.
ओके,
बरं.
thank you. तर मित्रांनो, आता आपण आलोय साक्षी महिला बचत गट, मराठवाडा, बीड, माजल इथे. तर इथे बघा, हे भा चपातीचं पीठ बनवत आहे. काय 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 मिळतं तुमच्या इथे?
माझ्याकडे चिक व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण आहे. गावच्या मसाल्यात आहे मराठवाड्याचा.
ओके, मराठवाड्याचा.
हां, आणि
ओके, तरी काय प्राइस रेंज आहे?
चिकन थाळी दोनशे रुपये, वजडी थाळी पण दोनशे आणि मटन तीनशे.
हां, ओके ओके. चिकन थाळी, म- वजरी थाळी दोनशे आणि चिकन तीनशे रुपये.
तीनशे रुपये मटन मटन तीन.
पूर्ण थाळी येते ना?
हो, एक भाकरी, राईस आणि व्हेज पण आहे.
ओके. हां, व्हेजमध्ये बघा डाळ तयार करतात.
व्हेज थाळी दोनशे रुपयाला. बेसन पिठलं भाकरी आहे,
ओके, पिठलं भाकरी पण आहे बघा, इथे चपाती बनवतात.
शेवभाजी, मिक्स भाजी,
ओके, शेवभाजीचं पण ऑप्शन आहे.
मिक्स भाजी आहे, भेंडी,
हे बघा, इथे तुम्हाला दाखवतो, शेवभाजी आहे इथे. त्याचबरोबर भरलेली भेंडी आहे बघा. हे व्हेजसाठी आहे सर्व. हे बघा, भा भात आहे. पुरणपोळी पण आहे का? ओके, बघा पुरणपोळी आहे.
स्पेशल दही धपाटा,
ओके, त्याचबरोबर इथे आलात तर हे नॉनव्हेज आहे सर्व.
दही धपाटा पण आहे, स्पेशल दही धपाटा.
दही धपाटा पण आहे. ओके, हे बघा, हे सर्व मटन वगैरे आहेत, सर्व नॉनव्हेज पदार्थ पण आहेत. साक्षी महिला बचत गट म्हणून आहे, तर नक्की स्टॉलवरती येऊन व्हिजिट करा. तर मित्रांनो, तुम्हाला समोर डेकोरेशन केलंय ते दाखवतो. श्री दत्त मंदिर तयार केलंय त्यांनी. तर इथे सर्व डेकोरेशन लावले आहे ते बघा. गणपतीपुळे रत्नागिरी, हे बघा, भरतेश्वर मंदिर मसुरे, परत श्री रवळनाथ मंदिर आरोसे, माऊली देवी सोनुर्ली. हे बघा, सर्व कोकणातले जे मोठे मोठे देऊळ आहेत त्यांचे फोटोज लावलेत. आता आपण जे मेन स्ट्रक्चर बनवलं आहे श्री दत्त मंदिर, ते आपण बघायचं आहे.
तर आता आपण हे दत्त मंदिर बघूया इकडे. हे बघा, खूपच सुंदर असं मंदिर तयार करण्यात आलेलं आहे बघा. तर इथे सर्व बेडकीचा पाला आहे. हे काय काय तुमच्या स्टॉलवरती?
सगळं आयुर्वेदिक औषध आहे आपल्या डायबिटीससाठी, संधिवातासाठी, मुतखड्यासाठी, मूळव्याधीसाठी.
ओके,
आपला हा एक स्पेशल तेल आहे, वेदनाशामक तेलाचं नाव आहे.
हां,
पाठ, कंबर, सांधे, गुडघे, नस दबणे, सूज, मुक्कामार. तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये ह्याचा रिझल्ट आहे.
काय प्राइस आहे त्याची?
प्राईस नाही सांगू शकत.
Okay okay. आणि हे सर्व बाकीचे जडीबुटी आहेत. कुठून आलाय तुमचं सर?
मी वांगणी बदलापूर.
ओके, बदलापूर.
माझा इन्स्टा I D पण आहे, योगायोग जंगल मेडिसिन या नावाने, चेक करू शकता.
ओके ओके. हे सर्व इथे जडीबुटीज आहेत सर्व.
दोनशे पन्नास. दोनशे.
आलो मी पण बघ बिंदास. ते व्हिडिओ बघूनच आलो मी पण. आले केले व्हिडिओ असे करतात ना, ते बघूनच मी पण आलोय.
तर या या स्टॉलवरती तुम्हाला सर्व जडीबुटीज वगैरे आहेत ना, म्हणजे आयुर्वेदिक सर्व, ते तुम्हाला या स्टॉलवरती पाहायला मिळणार आहे सगळीकडे बघा. तर मित्रांनो, आता आपण आलोय महाराष्ट्राच्या घरगुती लोणच्याच. हे बघा लोणच्या. तर किती प्रकारची लोणची आहेत?
बोला. लोणचं आपल्याकडे आहे फोर्टी सेवन आहे लोणचं.
ओके, सत्तेचाळीस प्रकारची लोणचं आहेत आपल्याकडे.
हा,
काय तुमची स्पेशालिटी कशामध्ये एकदम लोणच्यामध्ये असली?
सर्व स्पेशालिटीज आहे.
ओके
मग त्या चाव करून बघून जातात, घेऊन जातात लोक.
ओके
आंब्याचं लोणचं आहे, लिंबूचं आहे, फणसाचं आहे, कारलाचं आहे, हिरवी मिरची आहे, भरलेली मिरची आहे.
ओके. काय प्राइस आहे?
प्राईस शंभर रुपये पाव किलो आहे.
शंभर रुपये पाव किलो. हे बघा, हे सर्व लोणचे आहेत इकडे.
हे गोड आहे, गोड आंबा आहे, हे कच्ची कैरीचं गोड आहे आणि हे मुरंबा आहे, आवळांचा मुरंबा आहे, किसून बनवतात.
ओके, कच्ची कैरीचा आहे, आवळाचा मुरंबा.
हा, आणि हे अख्खा आवळा आहे मोरंबा.
ओके.
हे लिंबूचं गोड आहे, हे चिंच गोड, लसणाचं लोणचं आहे, मिरच्यांचं लोणचं आहे.
हम्म. ओके, मिरच्यांचं पण लोणचं आहे तिथे.
हम्म.
बघा, प्रत्येक प्रकारची लोणची आहे तिथे.
हर प्रकारे ना वेगळं वेगळं लोणचं आहे.
हे बघा, हे बघा, कारल्याचे लोणचे आहेत, मिरच्यांमध्ये आहेत. हे कुठचं आहे?
सूखा आम है भाई, कटाई सूखा।
कच्चा आंबा. ओके, हे बघा, आंब्याचं जे बी असते ना त्याच्यापासून तयार केलेलं आहे.
मित्रांनो, आता आपण आलोय साई श्रद्धा बिस्किट अँड ड्रायफ्रुट्समध्ये. तर इथे आपल्याला सर्व बिस्किट्स वगैरे मिळणार आहेत. हे बघा,
सांगितलंय का ना, सांभाळून झालंय म्हणजे किती वर्ष सांभाळलं त्यांनी?
किती रुपयाला आहे?
साठला एक, शंभरला दोन.
ओके, साठला एक, शंभरला दोन. कोणता पण?
कुठचे पण घ्या, साठला एक, शंभरला दोन.
कोणकोणते आहेत बिस्किट म्हणताय?
हे गव्हाचे बिस्किट आहेत.
ओके,
एक प्लेन मध्ये, एक खोबऱ्यामध्ये.
हां,
ज्वारी बाजरी आहे, हा गव्हाचा आहे, ओवा आहे, जिरा आहे मिक्स मध्ये.
ओके.
हे मुगाचं आहे, हे नाचणी आहे,
हे कोणते आहेत?
ज्वारी बाजरीवाला.
ज्वारी बाजरी. ओके
चकली, शेजवान आहे, टोमॅटो आहे, पालक आहे, असे तीन प्रकारचे आहेत.
ओके. हे बघा, तीन प्रकारचे चकले आहेत यामध्ये आणि हे सर्व बिस्किटचे प्रकार आहेत. म्हणजे हे बिस्किट आहेत ना, आपण लहानपणी खायचो आहे बघा, ते सर्व बिस्किट्स आहेत. हे बघा, इथे त्यांचा स्टॉल आहे साई श्रद्धा बिस्किट अँड ड्रायफ्रुट्समध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलोय यू व्ही कलेक्शनमध्ये.
पिशव्या माझ्या संपल्या त्याच्यावर.
इथे जे लाकडाचे खेळणी वगैरे आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा, लाकडापासून ज्या गोष्टी तयार करतात, खेळणी वगैरे. बघा, किचन्स आहेत. हे लाकडाचे आहेत ना सर्व? हे बघा, लाकडाची जी फणी आहे ते पण आहेत. परत ही पाण्यावरती वाजते ती शिटी आहे. हे बघा, ही कितीला?
पन्नास रुपये.
हे बघा, त्यामध्ये पाणी टाकायचं असतं आणि तेव्हा वाजते. ओके. आणि हे ओके, हे काय आहेत?
मातीचे आणि सिरॅमिक. ते मिरर आहेत, पण ते लाकडी नाही आहेत.
ओके ओके, मिरर्स आहेत लेडीजसाठी. हे बघा, आणि या सर्व पाटी आहेत. हे बघा, फ्रीज मॅग्नेट आहेत.
मॅग्नेट आहेत ते, फ्रीज मॅग्नेट.
ओके, हे फ्रीज मॅग्नेट आहेत सर्व. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि हे बघा, भोवरे आहेत सर्व.
भोवर आहे.
त्यामध्ये पण आपल्याला व्हरायटी आहे बघा. आणि बाकीचे सर्व पाट वगैरे आहेत. हे पाट वगैरे कितीला?
तागामध्ये आहेत, त्याच्यात साईज असते. हा बारा बाय अठराची साईज आहे.
हां,
त्याची म्हणजे सिंगल घेतला तर बाराशे, जोडी हे चौरंग आहे त्याच्यात.
ओके. आणि हे सर्व बाजूला,
ही भातुकली आहे,
ह्यांची काय प्राइस आहे?
ही साडेतीनशे.
साडेतीनशे. तर मित्रांनो, आता आपण आलो इथे. काका, तुमच्या स्टॉलचं नाव काय?
हे आपल्याकडे कला एच एम मुखवाचं स्टॉल आहे.
ओके ओके
कलाकंद आहे आपल्याकडे. एकशे वीस रुपये पाव किलो डब्बा आहे.
ओके. हा बघा, हा कलाकंद आहे का?
खाऊन बघा, शेअर करा बघ.
एकशे वीस रुपयाला पाव किलो आहे हा डबा.
आणि पंढरपूरचा चिवडा आहे बघा, फेमस चिवडा आहे पंढरपूरचा, रोस्टेड आणि ड्राय केलेला.
ओके, हे बघा, पंढरपूरचा चिवडा कितीला हा?
हा पण एकशे वीस रुपये, चारशे ग्रामचा डब्बा आहे.
ओके, हे बघा, एकशे वीसला हा डबा आहे पूर्ण. आता आपण आता आपण हे पे हे ट्राय करूया.
फेमस चिवडा आहे पंढरपूरचा, फेमस चिवडा.
कंदी पेढा ना?
हा कंदी पेढा दिला तुम्हाला आणि हे तुम्हाला फेमस चिवडा दिला.
कंदी पेढा आहे. ओके.
चांगली टेस्ट आहे. बघा, या प्रकारचा बॉक्स येतो, बॉक्समध्ये पॅक आहे पूर्ण. ऑनलाईन ऑर्डर होते तुमच्या इथे?
आणि तुम्ही चाय, हो ऑनलाईन पण होते, तुम्ही चायसोबत पण खाऊ शकता, असं काय नाही.
ओके. तर अजून काय काय तुमच्या स्टॉलवरती? हे पण तुमचेच आहे?
हे लहान मुलांची खेळणी आहेत.
हे बघा, लहान मुलांचे खेळणीच पण आहेत. हे काय?
पेंग्विन आहे, पेंग्विन आहे, डॉल्फिन आहे.
ओके
क्रिसमसच्या निमित्त हा आयटम आहे आपल्याकडे लहान मुलांसाठी.
ओके, बघा मागून पिन वगैरे आहे बघा, खेचायची आणि वाजवायची.
हॉर्स रायडिंग आहे, एल ई डी
ओके,
सायकल आहे.
हे कितीला?
हे मिनिमम ऐंशी रुपये शंभर ग्रामपासून स्टार्टिंग आहेत.
ओके, हां,
सेवन सीड्स आहेत, आळशी मुखवास आहेत, पाच प्रकारचे पान आहेत आपल्याकडे. बनारसी पान, कलकत्ता पान, मगई पान आहे. आवळ्यातले तीन प्रकार आहेत, मधातला आवळा, ज्येष्ठमध आवळा.
हम्म.
हे एक नवीन बेलाचं फळ आहे. शरीरातली आवरक्त उष्णता कमी होते, रक्तशुद्धीकरण होतं.
ओके, बेलाचं फळ. हां,
आल्याचा साठ आहे कफ खोकला. असे बरेच प्रकारचे मुखवास आहेत आपल्याकडे.
ओके. तर ऑनलाईन तुमच्याकडे मिळतात का ऑर्डर?
हा, ऑनलाईनमध्ये नाही भेटत. आपलं हे कार्ड नंबर आहे इथे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट केला ना
ओके, तो तुम्हाला तिथे वरती नंबर दिसतोय, त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे.
तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी आपण आणून देतो.
ओके, कोण कुठे आहे महाराष्ट्रामध्ये? ओके
तुम्ही काय पान टेस्ट करून बघणार. गुलकंद पान आहे,
ओके, गुलकंद पान आहे हा वाला.
गुलकंद आहे, मगई आहे. कमी गोड लोक पाहिजे असेल तर डायबिटीजवाल्यांसाठी.
ओके
असे बरे पाच प्रकारचे पान आहेत.
ओके, हे सर्व पाच प्रकारची पानं आहेत इथे. आणि याचे मुखवास म्हणून यांचा स्टॉल आहे, पूर्ण मोठा स्टॉल आहे इकडे इथपर्यंत. म्हणजे मुखवासपासून लहान मुलांची खेळणी, त्याचबरोबर पेढा वगैरे ते सर्व तुमच्या इथे मिळतं. Okay, thank you.
Welcome.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. खूप भारी मालवणी जत्रा भरली होती आणि आयोजन पण खूप सुंदर केलं होतं. खूप चांगले चांगले मालवणी खाद्यपदार्थ आपल्याला तिथे पाहायला मिळाले. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण भेटूया असंच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.